Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपला एक जरा वेगळा व्हिडिओ आहे. आज आपण बघितलंय, आपले आजूबाजूला खूप यूट्यूबर्स असतात. प्रत्येकाला यूट्यूबमध्ये काहीतरी नवीन करायचं आहे, सक्सेसफुल व्हायचं असते आणि सक्सेसफुल होण्यासाठी ते वाट बघतात, माझा व्हिडिओ कधी viral होणार, माझा व्हिडिओ कधी viral होणार. त्यांना ध्यानी मनी सगळं एकच असते, एक तरी माझा व्हिडिओ viral होऊ देत. व्हिडिओ viral झाला की काय होणार? हां, नॅचरली माझे सबस्क्रायबर्स वाढतील, व्ह्यूज वाढतील, माझा यूट्यूब चॅनल ग्रो होईल. त्यामुळे त्यांना ध्यानी मनी viral होऊ देत, viral होऊ देत, माझा व्हिडिओ viral होऊ देत, एवढं त्यांचे ध्यानी मनी असते. ते viral व्हायला काय काय करतात आपण बघतोय, पण मला तर वाटते viral व्हायला एकच एक सिक्रेट आहे, तो म्हणजे चांगलं कंटेंट निर्माण करणं. आपला कंटेंट चांगला असला का नाही, एक ना एक दिवस आपला व्हिडिओ viral होणार म्हणजे होणारच. का म्हणजे ते भगवंताला सुद्धा माहीत आहे, काम चांगलं करतो, ज्याच्याकडे चिक्काटी आहे, जो व्यवस्थितपणे करतो, त्याचे मागे मी आहे म्हणून. त्यामुळे viral व्हायला अगदी सोपं सोपं सिक्रेट आहे, तर म्हणजे अगदी चांगलं कंटेंट करायचं. त्या कंटेंटमुळे दुसऱ्याला पण काहीतरी लाभ मिळायला पाहिजे. त्यांना एक ते एंटरटेनमेंट व्हायला पाहिजे, नाही ते त्यांना काहीतरी शिकायला मिळायला पाहिजे. असं त्यांना काहीतरी लाभदायक गोष्टी आपण दिल्या तर नक्की आपले व्हिडिओ viral होणारच, गॅरंटीड. अच्छा, तुमचं ह्याच्याबद्दल काय मत आहे एवढं मला कळवा. Have a good day.